कोविड रुग्णालय की दारूचा अड्डा रुग्णालय प्रशासन काय कारवाई करणार राज्यात कोरोनाचा नवीन व्हॅरियंट येण्याची भीती वर्तवण्यात येत असल्यानं इतर जिल्ह्यात कोरोनाला रोखण्यासाठी विविध उपाययोजना राबवत आहेत मात्र बुलढाण्यात कोरोना रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या शंभर बेडच्या रुग्णालयात पूर्णपणे धक्कादायक परिस्थिती पाहायला मिळते या ठिकाणी खुलेआम दारूच्या पार्ट्या केल्या जात आहेत सिगारेटची पाकिटे पत्ते सापडल्याचे धक्कादायक चित्र समोर आलंय तर या रुग्णालयातील काही खोल्यांमध्ये शिकाऊ डॉक्टर सुद्धा राहत आहेत तर या संदर्भात चौकशी करण्यात येणार असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी सांगितलंय त्यामुळे या ठिकाणी पार्ट्या करणाऱ्या लोकांवर रुग्णालय प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय जिल्हा रुग्णालयात एक दारू पार्टी झाल्याचं धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे काय त्या संदर्भामध्ये डॉक्टर पाटील आम्ही त्या रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय नेमणूक केलेली आहे त्यांना मी अधिशित करून सर्व त्या प्रकाराची चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे अहवाल आल्यानंतर तुम्हाला सांगण्यात ये कारवाई नेमकी काय होईल ने करणार कोण होते चौकशीनंतर सांगण्यात चौकशी नंतर सगळं सांगत ओके लोकनायक न्यूज